नमस्कार मंडळी, तर आज आपण ज्वारीचं पीठ खमंग खरपूस भाजून पूर्वीच्या काळी बनवला जाणारा पौष्टिक नाश्त्याचा एक पदार्थ बनवतोय. चव इतकी जबरदस्त की घरातली सगळेच अगदी मागून मागून खातील. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आपण आता हे पीठ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. शक्यतो आपल्याला जाड बुडाच्या कढईचाच इथे वापर करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला तीन चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ज्वारीचं पीठ आपलं घालून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे पीठ सात ते आठ मिनिटं छान असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आपलं हे पीठ भाजत आलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे पीठ तीन ते चार मिनिटं छान असं भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत आणि इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं भाजून मोकळं सुळसुळीत झालेलं आहे आणि याचा सुगंधही खूप छान असा सुटलेला आहे. तर आज आपण ज्वारीच्या पिठाची पौष्टिक अशी ukkad pindi बनवतोय. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आता ही ukkad pindi तुम्हाला किती पातळ किंवा मोकळी करायची आहे त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी ukkad pindi मोकळी करून घेणार आहे, त्यासाठी इथे मी अर्धी वाटी पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर याला दोन ते तीन मिनिटं पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi WhatsApp ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
दोन ते तीन मिनिटं ही छान अशी परतून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त अशी मोकळी सुळसुळीत झालेली आहे. हे बघा, चवीलाही जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा. आपण आता ही उकडपेंडी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.